आपल्या मराठा आरक्षणाच्या
बोला बोला बोला.
आपल्या मनोजदादाच्या आंदोलनाच्या दरम्यान मुंबई या ठिकाणी आपले सबंध महाराष्ट्रातून मराठा बांधव आलेले होते. आंदोलनामध्ये सर्व बांधवांचा सहभाग त्याच्यामध्ये होता. त्या सहभागामध्ये काही आपले बांधव हार्ट अटॅकने मनोजदादाच्या या आंदोलनाच्या तळमळीमध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्या ठिकाणी त्यांना आपल्या परिवाराचा एक भाग म्हणून आपल्या राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सरनाईक साहेबांनी त्या कुटुंबाला वैयक्तिक स्वरूपातून त्यांनी आपल्या बांधवाचं देणं आहे काहीतरी त्या स्वरूपातून त्यांनी स्वतः त्या कुटुंबाला पाच पाच लाखाची मदत, त्या कुटुंबाला कुठंतरी एक थोडंसं सहकार्य व्हावं या उद्देशानं त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढेही आपले समाज बांधव आपल्या पाठीशी ठामपणानं उभं राहतील आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे जे काही तुमच्या कुटुंबाला इथून मदत लागेल वेळोवेळी साहेब आपल्या पाठीशी आपल्या मागे उभा राहतील. सकल मराठा समाजाच्या वतीनं आपण
हे भारत यादव खरसाडे या भारत यादव खरसाडेचे कुटुंब यांचं आहेर वडगाव,
कुठले हे आहेत आहेर वडगाव, जिल्हा बीड मधून आलेले आहेत.
हा
थोडं मागे सर का सगळ्या
फक्त बाकी
थोडंसं लांब दादा.
एक मिनिट काका,
तुम्ही तुम्ही कोण आहात?
पलीकडे जाऊ ना ना
गडबड करू नका, अलीकडल्या साईड पण उभा राहू द्या सगळे.
हा
इथे बघा, इथे इकडे बघा ना, पलीकडे
ओके ओके.
त्यानंतर सतीश ज्ञानोबाराव देशमुख बसून
बस बस.
वडगावचे. प्रश्न जरा इथे थांबवतो रूम मध्ये. नाही, थांब थांब. नाही नाही,
हा तिथं
हा.
माग जरा तू
त्यानंतर गोपीनाथ सोनाजी जाधव त्यांचं कुटुंब घ्या.
ओके.
गोपीनाथ सोनाजी जाधव.
तुम्ही थांबा ना.
साहेब यांना ॲम्ब्युलन्स पण दिली आपण.
हो साहेब.
साहेबांनीच हे केलं.
थांबा दादा, थांबा. हो थांब.
त्यानंतर विजय चंद्रकांत गोगरे
या या.
लातूर. हे त्यांचे आई वडील, ते त्यांचा छोटा बच्चू आहे.
येस येस इकडे. ओके.
आता अतुल अशोक कौचन, बीड.
हम्म.
कौचनची फॅमिली आहे.
काय आता थोडा इकडून पण एकच साईड घेतली ना आता इकडे.
असा त्यांचे मुलगा मुलगी अशी
म्हणजे हे पण आहे. येस इकडे इकडे. ओंकार वर नको उभा राहू. ओके.
मीडियावाला साहेब बोला की.
एक
नाही, राहू द्या.
साहेब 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 एक
एक एक एक साहेब,
त्यांची इच्छा आहे, आपले म्हणून तसे हे.
नाही, तुम्ही बोला, मी नाही बोलणार.
आम्ही मनोजदादाचे एक कार्यकर्ते म्हणून आमची एक इच्छा आहे, जसं आपण स्वतःहून यांना मदत केली तसं एक आमची इच्छा अशी आहे की जो शासनाचा जी आर होता, जे दादांची एक मागणी होती की बाबा जे ह्याच्यामध्ये शहीद हे झाले तर त्या कुटुंबाला एखाद्या सदस्याला नोकरी आणि जे शासनाचे दहा लाख रुपये आहेत तर त्याच्यासाठी पण आपण शासनाकडे
ऐका ना, सेवेमध्ये
ते ठरलंय ना.
ही ह्याच्यामध्ये
काय आता काय झालंय, तो जी आर मध्ये म्हणजे जे ठरलं होतं का ते आधीच ह्याच्यामध्ये घेतलं होतं, पण हे जे पाच जण आहेत का ते परत झाले, हे झालं त्यांचं, तर ते त्याच्यामध्ये बसून त्या कुटुंबाला
हा
हा ठीक आहे ना, ते आपण ते फक्त यांना सांगावं लागेल तुम्हाला, राधाकृष्ण विखे पाटलांची जी समिती आहे ना, त्या समितीच्या निदर्शनास आणून द्यायला लागेल किंवा दादांचं एखादं पत्र त्यांना द्या मग असं
शासनाचा जो जे हा हो
दादांचं बोलणं झालंय, तुमच्यात आलंय
झालंय
आपण सुद्धा एक
हा आणि
मी करेल. माझ्या अंदाजानं काहीतरी आपल्या एस टी महामंडळामध्ये किती लोक घेतो आपण त्याच्यामध्ये?
फिफ्टी नाईन फिफ्टी नाईन आहे.
हा, म्हणजे माझ्या डिपार्टमेंटला जवळजवळ आपण अर्ध्या अधिक लोक घेतो.
तर आमचे एक असं म्हणणं आहे की आपण हे पण जे पाच कुटुंबातलं जे व्यक्ती आहेत त्यांना आपण एस टी महामंडळामध्ये त्यांना
यांना पण
आता ते कसं आहे की तुम्ही आधी उपसमिती जी आहे त्यांच्याकडे द्या, मग मुख्यमंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील ठरवतील की कुठल्या डिपार्टमेंटला द्यायचं, ते मी सांगू शकत नाही.
कुठं बर.
कारण असं मी प्रत्येक डिपार्टमेंटचे लोक जर वैयक्तिक काही सांगायला लागलं मग गोंधळ होईल. त्यामुळे ते सी ए जो लिंक आहे तशी येऊ द्या बरोबर.
नाही, आज मनोजदादाच येणार होते, पण तब्येत बरोबर नसल्यामुळे आज
नाही नाही, काही काही गरज नाही. मी आहे ना, मी इकडेच आहे.
आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात गेली तीन चार वर्षापासून जो आरक्षणाचा लढा चालू आहे त्या लढ्याच्या संदर्भामध्ये आज ह्या जवळपास आत्ता ता ताज्या घटना घडलेल्या ह्या पाच कुटुंबाच्या, ज्या की ज्यांनी ज्यांच्या परिवारातल्या सदस्यापैकी एक एक सदस्यांनी जे बलिदान दिलेलं आहे आरक्षणासाठी, त्यासाठी कुटुंबावरती तर सर्वांना, माझे पण मोठे बंधू होते सख्खे, तर कुटुंबावरती तर खूप मोठी दुःखाचा डोंगर आहे, पण तरी देखील समाजाला आरक्षण मिळालं, हैदराबाद गॅजेट लागू झालं त्यामुळे, आणि त्यामुळे थोडंसं आमच्या परिवारातील दुःख आहे, पण हे दुःख सहन करून देखील एक समाजाला न्याय मिळाला ह्याबद्दल आम सर्वांनाच ह्या गोष्टीचा अभिमान आहे की आमचे परिवाराचे सदस्य जे आहेत ते समाजाच्या कामाला आले. आणि दुसरी गोष्ट, आपल्या राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईक साहेब यांनी परिवारासाठी आर्थिक आज जी मदत केली याबद्दल खरंच त्यांचे मनपूर्वक आभार. कारण जे परिवारातले मेन सदस्य जे बलिदान दिले ज्या सदस्यांनी दिले त्याच्यामुळे जो परिवाराची जी हानी झाली होती त्याला थो जे सहकार्य साहेबांनी केलं त्यांचे सर्व दुःखद परिवाराच्या वतीने आम्ही सर्वजण आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके बाबाजी.
आरक्षणासाठी मला दोन हजार रुपये मागत होता, माझ्याकडे पैसा नव्हते.
हं.
मग पैसे नसल्यामुळे मला मागे बसलं की हेच नाही.
ठीक, विचार. अ, काय झालं होतं नेमकं, कशी घटना घडली सांगा.
हा मला पैसे मागत होता आरक्षण पाटलाकडे जाण्यासाठी, मुंबईला जाण्यासाठी दोन तीन हजार रुपये द्या. माझ्या पैसे गरिबी हालतीने पैसाच नव्हता काही.
हं.
परत खाली गेले मग कुठे त्याचे अपघात करून घेतला तो.
आणि आत्ता मदत केली आहे, काय वाटतं तुम्हाला?
ठीक वाटतं सगळ्या गोष्टीला. आम्ही सरकारी केलं ते आम्हाला बरं वाटतं.
कुठल्या गावचे आहात तुम्ही?
हा आहे गावची, बीड.
जिल्हा? बीड जिल्ह्यातले.
हा तालुका बीड जिल्हा.
अच्छा, किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन मुलं
आणि हे जे वारले ते मोठे होते का लहान?
लहान होते,
बरं, काय करत होते ते?
शाळा शिकत होते, म्हणजे पंधरावी शिक्षण झालेलं आहे. कॉलेजला जामखेडला होते. एक मुलं चालू होता,
तर लग्न झालं का?
नाही.
नाही. ओके, ठीक, ओके.
रोल.
आज या कुटुंबांना मदत केली आहे साहेबांच्या वतीनं, काय सांगा?
साहेबाला ज्यावेळेस ही घटना कळली, ज्यावेळेस साहेबाला साहेब मी बोललो की साहेब आपल्या जे मराठा योद्धा आहेत मनोज जरांगे पाटील, ते उपोषणाला बसले होते आणि कुटुंब तिकडे येत असताना कुटुंबातला एक एक सदस्य कोणी रेल्वेमधून पडला, कुणाला अटॅक आला, तर साहेबांनी कुठल्याही क्षणाचा न विचार करता साहेब म्हणजे त्यांना आपल्या वतीने एक पाच पाच लाखाची मदत जाहीर करून टाका.
बरं.
आणि ह्याबद्दल मराठा समाजाच्या वतीने आणि मी पण मराठाच आहे, पण एक संवेदनशील जे प आपले जे ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आहेत प्रताप सरनाईक साहेब यांची संवेदनशीलता त्यावेळेस मला जाणवली की कुठल्याही क्षणाचा न विचार करता म्हणजे नाही बाजीराव या कुटुंबाला पहिले तू फोन कर. मग साहेब कुटुंबाची मी माहिती घेतली, फोन केले आणि साहेबाशी परत यांचं बोलणं पण करून दिलं एक दोन कुटुंबाचं, आणि कार्यक्रम आम्ही आज हा तुमच्यासमोरच घेतला.
Yes, okay.
चलो.